एखादा आपल्याला आवडतो आणि एखादा आपल्याला आवडत नाही, ह्याचं जर कारण अस बघायला गेलो तर ते फक्त ह्या जन्माचं गणित नसून आपल्या अनेक जन्मांचं गणित त्यामध्ये दडलेलं आहे. अर्थ श्री एकनाथी भागवत ग्रंथामध्ये भगवान श्रीकृष्णांनी जी वैरवृत्ती, जसं आपण प्राण्यांमध्ये पाहतो, जसं सर्प आणि मुंगूस यांच्यामध्ये स्वभावतःच वैर आहे, तर तो कशामुळे असतो याचं उत्तर दिलेलं आहे. अध्याय नंबर अकरा, ओवी नंबर नव्वद. देव म्हणतात, सर्पमुंगुस पूर्ववृत्ती वैराकारे जन्म पावती, जे जे वासना उरे अंती ते ते गती प्राण्यासी. अर्थ लक्षात घ्या. देव म्हणतो की सर्प आणि मुंगूस हे पूर्वजन्मीच्या संस्कारांच्यामुळं वैरवृत्तीनेच राहतात, कारण पूर्वजन्मामध्ये त्यांचं वैर आधीपासूनच होतं आणि म्हणून ती वैराची वृत्ती या जन्मामध्ये आलेली आहे. देव म्हणतात, मृत्यूसमयी जशी प्रबळ वासना त्या जीवाची असते त्याप्रमाणे ते पुढचं शरीर प्राप्त करतं. जो ध्यास त्या जीवाच्या मनाने लावलेला असतो त्याप्रमाणे त्याला गती प्राप्त होते. म्हणून समजा ह्या जन्मामध्ये आपल्याला एखाद्या व्यक्तीबद्दल द्वेष वाटत असेल तर ते फक्त ह्या जन्माचंच कारण आहे असं नाही. कदाचित अनेक जन्मांमध्ये द्वेष भावना आधीपासूनच होती आणि ती वाढत वाढत आज ह्या जन्मामध्ये सुद्धा ती द्वेष भावना त्याच प्रकारे आपल्याला बघायला मिळते. म्हणून एखाद्याबद्दल प्रेम निर्माण होणं किंवा एखाद्याबद्दल आवड असणं, एखादा आपल्याला आवडतो आणि एखादा आपल्याला आवडत नाही, ह्याचं जर कारण अस बघायला गेलो तर ते फक्त ह्या जन्माचं गणित नसून आपल्या अनेक जन्मांचं गणित त्यामध्ये दडलेलं आहे. म्हणून आजसुद्धा आपल्याला ही शिकवण आपल्याला अत्यंत महत्त्वाची आहे की जर आपण सर्वांशी प्रेमाने वागलो तर हे प्रेम जे आपण जगाला देऊ ते कधीही वाया जाणार नाही. पुढच्या जन्मांमध्ये सुद्धा ते प्रेम कामी येईल आणि साहजिकच अनेक लोक तुमच्यावर पुढे प्रेम करतील. म्हणून जो सिद्धांत देवाने दिलेला आहे की जे देशील ते घेशील, आज जर तुम्ही जगाला प्रेम अर्पण केलं तर पुढं ते प्रेम परत तुमच्याकडे येणार आहे. आज तुम्ही जगाला द्वेष दिला, आज तुम्ही जगाला अहंकार दिला, जी भावना तुम्ही जगाला द्याल तीच भावना परत तुम्हाला प्राप्त होते. फक्त ते ह्याच जन्मात मिळेल असं नाही, तर त्याला अनेक जन्मसुद्धा घ्यावे लागतात. आणि इतिहासामधलं एक उदाहरण आपल्यासमोर आहे की जसं भीष्म पितामह महाभारताच्या युद्धामध्ये शरपंजरी पडले होते, म्हणजेच बाणांच्या शय्येवर जे अठ्ठेचाळीस दिवस राहिले, तर त्यांनी विचार केला की हे असं मला का घडलं, मला इतक्या यातना का सोसाव्या लागल्या. भगवान श्रीकृष्णांना त्यांनी प्रश्न केला होता की हे देवा, मी असं कोणतं कर्म केलेलं आहे ज्याचं फळ मला हे प्राप्त होतंय. तेव्हा भीष् भगवान श्रीकृष्णांनी भीष्म पितामहाला सांगितलं की त्र्याहत्तर जन्म तुम्ही मागे जा, त्र्याहत्तराव्या जन्मामध्ये तुम्ही शिकार करत असताना बाणाने एका सरड्याला उचलून काट्यांमध्ये टाकलं आणि त्या काट्यांमध्ये पडल्यानंतर त्या सरड्याला ज्या वेदना झाल्या, ज्या यातना झाल्या, ती यातना जशी त्या सरड्याला झाल्या त्या यातनाच आज तुम्हाला प्राप्त झालेल्या आहेत. बघा, त्र्याहत्तर जन्मानंतर जी भावना भीष्म पितामहाने त्या सरड्याला दिली होती तीच भावना त्यांना बाणांवर पडून प्राप्त झाली. म्हणून केलेलं कर्म कधीही वाया जात नाही, ते फिरून फिरून आपला पाठलाग करून परत आपल्याला भोगावंच लागतं. हा सृष्टीचा सिद्धांत आहे, हा निसर्गाचा नियम आहे, हा भगवंताचा नियम आहे. म्हणून जी काही आज आपल्याला वैर असेल, एखाद्याबद्दल द्वेष असेल, एखाद्याबद्दल प्रेम असेल, ते फक्त या जन्माचं गणित नसून ते अनेक जन्मांच्या संस्काराचं रिझल्ट आहे. आणि म्हणून आज आपण ह्या जन्मामध्ये जर प्रेम, शांती, सद्भाव, परोपकार ह्या गुणांना जर वाढवलं आणि ते जगाला दिलं तर पुढच्या अनेक जन्मांमध्ये तुम्हाला ते प्राप्त परत होईल आणि तुम्ही आनंदात जीवन जगू शकाल. ह्या सिद्धांतावर विश्वास ठेवा आणि आपले कर्म अत्यंत चांगले ठेवून आपण हा जन्म सार्थकी लावावा. यासाठीच देवाने या ठिकाणी सर्प आणि मुंगूस यांचं उदाहरण दिलेलं आहे. ते जन्मतःच वैरी आहेत, कारण मागच्या जन्मामध्ये त्यांच्यामध्ये दृढ वैरभाव होता, म्हणून त्यांना हे शरीर प्राप्त झाली आणि ते सर्प आणि मुंगूसच्या शरीराला या गतीला गेले. आपल्याला अशा प्राण्यांच्या शरीरात न जाता आपल्याला दिव्य योनींमध्ये जन्म घ्यायचा आहे, मनुष्य शरीरात राहून मोक्षाची प्राप्ती करायची आहे. म्हणून कर्म आपले चांगले असले पाहिजे आणि सगळ्यांबद्दल खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे हे सिद्धांतावर आपण काम करावं. धन्यवाद. जय बाबाजी.